तुझ्या संग चेष्टा करायचं राहिलं नाही, तुझ्या संग मस्ती करायचं राहिलं नाही, तुझ्या संग अरे एवढा तरी काय म्हाताऱ्याहून म्हातारा झालास.
नाही, एक एक मिनिट ऐक, एक एक ऐक ना. इथं माझा पाय लचकला, गुडघा सरकले, वाटी सटकली, मग त्याच्यावर पाय देऊन तुला त्याचा आनंद मिळवायचा त्याचा.
आता आता तुला आता तुला निमित्त झालंय रे नारायण, तुला निमित्त आता झालंय की तो पाय एक मुरगाळाय म्हणून.
हा, आनंद मिळवायचा तुला त्याच्यात पाय देऊन, मग त्याच्यावर पाय देतीस, त्या गुडघ्यावर दे ना पाय.
हो, आता तू ह्या कोणत्याही गुडघ्यास दिला तरी तुला आता नगच वाटते बायको जवळ. एवढं मला डेफिनेट आता मला समजायला की तुला बायको जवळच नग वाटते. जगाच्या इरात काय काय नवसाना केलाय पती मा गो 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 गो. काय मला भेटला सय बाबा, घुबडणीला नव्हता नवरा आणि पिंगळ्याला नव्हती बायको, असं झालंय आपलं.
हम्म. बरे बाबा, पिंगळी ब- ब- भेटलीस मला.
हो, लग्नाचा वाढदिवस आहे म्हणलं पंधरा तारखेला, साडी घे काही आनंदाने एखादा केक कापू हे कापू, तर म्हण की कशाला आठवण करतीस त्या दिवसाची. माय मला आठवणीत राहील ना माझी जिंदगी बरबाद झालेली, माया मस्त ह्या संग वीस वर्ष ह्या सरकारी घरात राहिलेले.
मग कशाला ते साडी पिढीन आणायची त्या दिवशी?
हो राहील ना.
खायचं आपलं काय बी जे असन तेच.
हो, अरे गेलं ना वीस वर्ष, त्याच्यातच जिंदगी चालली ना तुझ्या संग हाय त्याच्यातच काढण्यात चालली ना जिंदगी.
कशात?
वीस वर्ष घरात सरकारी राहिलेले, वीस वर्षापासून तुझ्या संग हाय त्या परिस्थितीतच राहिलेले.
अगं लोक बघ ना कसं कसं राहते, तुला तसं का तुला नाही.
कसं राहते ठेव पालात नेऊन, मांड एखादा पालन तिथं ठेवू मला नेऊन, म्हणजे तुझ्या मनाची संतुशी होईल. टाक रस्त्यावर कुठंतरी पालन तिथं ठेवू तू या, म्हणजे तुला आणखीन की बाबा आणखीन खालच्या ह्याच्यात जाऊन राहते.
तुला काय पाला ठेवलं नाही, मग गावाकडे घर आहे, शेती आहे.
हो हो, शेती माय काय शेतीन काय तो घरण काय तो दारण काय सांगायलास. अरे एवढं बी चिटगुळपणाचं बोलणं नसतं, इतकं खोटापणाचं नसतंय र बोलणं नसतंय र, लयच बोलतोस बेटा तू काय बी.
इथलं काय अवघडच आहे हं. का त्या घरात राहिली नाहीस का?
कवर राहायचंय मग, कवर तशाच घरात राहावा बायकून, कवर राहावा.
कसलं घर पाहिजे तुला?
बांधून दे ना तांब्या पिठ्याची बिल्डिंग एखादी मोठी.
अगं झोपडी असली तरी ती आपली असती.
हा मग म्हणाले ना तुला मांड पाल तिथं पालावर ठेव मला, ठेव आणखीन मग राहते.
हो, दुसऱ्याच्या बिल्डिंग नसते का कामाचे. हो, मला झोप येत नसती, कर्ज काढून सण नसतेच करायचे.
हा अरे मी तुला महाल बांधून दे म्हणाले नाही. अरे तू सात पिढ्या तुया हजार पिढ्या गेल्या तरी महाल तुयाच्यानं होणार नाही. तुला घर बांध म्हणते, घर घराच बांध म्हणते.
बांधेन मग. घरच बांध म्हणते, बांधता येईल ना मग.
कवा काय काटे टेकीत अशा पायऱ्या चढाव का घर बांधल्यास म्हातारपणी?
का एवढ्या लवकर तुला चढ काठी आली का हातात?
नाही आणखी आता दहा वीस वर्षानं बांधल्यावर मग काय होणार आहे? तवर तर तू हालचालच करीत नाहीस, खातोस आणि पडतोस पालता उताना त्या पालगावर. तुझ्या काय जीवाला कार घोर आहे? पोरी नवतारण्याच्या घरात लग्न यावं आल्या, तुला काय काय का काय घोर लागलाय? जात्यांना पोरी असं का असा बाप बसल्यावर घरात आणि अशी माय बा असल्यावर.
मी समर्थ आहे.
हो कशाला बायकोला घर बांधून द्याय नसता लेकीचे लग्न येवं कवा करायलास बाबा.
आईला अवघडच आहे यार. तू जास्त काय बोल जाऊ नको. हो.
बायको बोलायली ना की ती जास्तच बोलते, तिचं बोलणं कव्हाच कमी वाटत नाही नवऱ्याला.
हा हा.
ती जास्तच बोलती ना, आगावच असती. ती हकाचं काही बोलली हिताचं काही बोलली ना की ती बेकारच असती बायको, लयच वाईट असती. असंच असतंय प्रत्येक नवऱ्याला तसंच वाटत.
आता ते किती वर्ष झालं लग्नाला?
झालं ना वीस एकवीस वर्ष आता होते तर, बघता बघता एकवीस वर्ष होते तर.
वीस वर्ष झालं. आता वीस वर्ष होते बघता बघते. मग एकूणमेकाचे मन तुला माहीत नाही काय आपल्याकडं काय आहे काय नाही असं अं, कळत नाही तुला?
मला काय माहित आहे तुया हजार पिढ्या तू असाच जन्म घालणारच, तू असाच मसनात जाणारच म्हणून मला काय माहित आहे. असा तू जन्माला तसा तू दलिंद्रीच राहणार आहे तसाच म्हणून मला काय माहित आहे. मी नसतं न केलं, मी लग्नातून पळून गेले असते ना, पण त्या टायमाला कुणी भेटलाच नव्हता ना, म्हणून मी तो ह्या संग केलंय लग्न.
त्या पोरी जात्यात तर काय भेटणारच सोबत जात्यात, मग नव्हतं ना करायचं.
मग भेटल्यासच जात्यात ना, मला भेटला नव्हता म्हणून तर त्या संग केले लग्न.
हो.
मला चांगला भेटला असता त्या संग कशाला केलं असतं?
जायचं ना माय, बघायचं तिथं आहेच कोणी आहे का नाही. साडेसाती माया पदरी पदरात कशाला पडली बरोबर.
म्हणता लय होतं ना वहिनी वहिनी नका नका वहिनी नका, मी तुम्ही म्हणता तसं ऐकतो. आता वहिनीचं ऐकतच नाही, आता वहिनी बायको झाली तरी नाही ऐकायचं.
काय ऐकायचं ऐकू ऐकू कदर आला ना त्या वहिनीचा साडेसातीचा. मला वाटलं सुधरली.
लय भुलवितेत खरंच नवरे, असे भुलवितेत असे भुलवितेत. आणि बयाची जात गुळाची ढेप, आणि हे मुंगळे असे चिटकत येतात ते गुळाच्या ढेपीला, क तिला म्हणूस तर ती तयार होऊस तर तर काही सोडित नाहीत हात. असे नवरे असते
हम्म. मुंगळे आता.
सगळेच नाहीत, काही बिचारे लय चांगले असते. तर बायकोच्या तोंडातून शब्द बाहेर निघणं त्यांना आणून देणं असतंय काय कायचं.
अरे प्रत्येक नवऱ्याला बायको मुंगळाच समजते का असं? आणि हो ना, त्यासारखी तर लय दलिंद्री असते.
हो, कारण तू साडेसाती असतोस.
साडेसात. आणि इकडे म्हणायचं मनावर लय चांगलं आहे, लय चांगलं आहे, लय चांगलं आहे.
हा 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 लोकायला दाखवावं लागतंय, लोकायला सांगावं लागतंय, लोकात दिसावं लागतंय.
हं, हो. आणि लय चांगलं आहे लगे ग पोट्ट
हो,
समजदार जोडीदार. आणि इकडं म्हण की <laughs>
म्हणजे खरं बोललं की लय सख्या माईला राग येतोय रे.
अरे मग तसं सांगायचं ना, कशाला ते टाकायच्यात माझ्या चांगल्या पोट्ट.
कशाला टाकायच्या चांगल्या पोस्ट?
हो. मी लय दलिंदर तर मग कशाला मला टाकायचंय?
लोक काय म्हणते ना, अरे लोक नावं बोट ठेवते म्हणून त्याचा विचार करून तशा पोस्ट टाकावं लागतात.
काय?
तसे माझा नवरा लय समजदार आहे, माझा नवरा पाठीमागं माझ्या उभा आहे, माझ्या त्याच्यामुळंच मला यश आले माझ्यासोबत, म्हणजे ते यशस्वी स्त्रीच्या पाठीमागं यशस्वी नारायण आहे असं सांगावं लागतं.
<laughs> अं. आणि इकडं तर रोज भांडणं.
रोज भांडणं असतं तर. आणि हे साऱ्या घरात आहे तसंच, ते काय आपल्याच घरात थोडं आहे, साऱ्या नवरा बायकोच्या घरात तसंच आहे.
आईला.
अवघड रे वा.
असं प्रत्येक घरात आहे का नाही मला कमेंट करून सांगा. फक्त आम्ही दाखवित होतो, आम्ही फक्त काय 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 होऊ शकते नवरा बायकोच्या भांडणामध्ये. आम्ही कार्यकर्ते असल्यामुळं आमच्यात असं भांडणं असते. तर तुमच्याकडं तुमच्या घरात कसं असतंय, पण काय म्हणतात ना की दाखवू नये नवरा बायकोचं भांडण उमऱ्याच्या आत, घराच्या आत, चार दिवाराच्या आत असं म्हणून झाकू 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 ते ठेवलं जातं, असं ते असतंय. तर तुम्हाला काय वाटतंय, कसं असते नवरा बायकोचे म्हणजे आपापल्या कसं घरामध्ये, पण ते तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगणार नाही.
कशाहून मी भांडणारीच बायको, ती काहीतरी कुरापत काढणार म्हणजे काढणारच.
काय कुरापत काढीत नसती, तिला कमी पडलं ना कोणतीही गोष्ट तर बायको बोलतच असते.
हम्म. तिला प्रत्येक गोष्ट काही कमीच पडती.
कशी कमी पडन प्रत्येक गोष्ट, कशी कमी पडन, कशी कमी पडन, जी कमी पडन ती कमी पडलं तर हा
हो, कशी कमी पडेल म्हणून तिला नवरा बाहेर गेलेला पटत नाही. आता कामाला जावा की नाही,
हम्म माय कामाच्या निमित्तानं तिकडच जाऊन बसशील, हा, आणि ड्युटीच्या टायमा लोक तू तिथंच बसशील, टाइम झाला तरी तिकडच बसशील, बायको का म्हणून नाही विचारणार?
उशीर झालेला जमत नाही. हा बघा. हा हा, मग निमित्त पाहिजे का नाही तिला?
कशाला कुणाला निमित्त नाही, नाही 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 निमित्तानं अजिबात नाही.
हा, असं थोडंच आहे. कामानिमित्त बाहेर जर गेलं
कामाचा निमित्त करून बाहेर जाणं वेगळं हा, आणि कामाला जाणं वेगळं.
की असं नाही, असं नाही, असं नाही.
नाही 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 तसंच आहे. अरे तू कशाला नारायण माझ्या नादी लागतोस बरं, तुला माहित आहे नवरा बायकोचे काका भांडण असतात, उगाच बाई नवऱ्याला भांडत नाही.
काय
माझं तोंड खोलू नको, सोशल मीडियामध्ये तोंड खोलू नको,
<laughs> आईला
असं गपचिप बसायचं, सांगते गपचिप बसायचं. गप्पडीची गोळी खायची तर खायचीच.
म्हणजे दोयकून बी त्या नवऱ्याला.
गपचिप पंधरा जूनला साडी आणायची, हो, घर बांधायचं, काही करू नका.
हं, हं.
तिकडं तू एखादी दुसरी बायको कर, पण मला घर बांधून दे. काय सांगते?
तयारी त्याच आहे मी.
हम्म. ए पोरी
पाणी दिले तुला प्यायचं असलं.
श्रेया, इकडे इकडे काम आहे, इकडे ये ना मा, इकडे येऊन जाय जरा. तर अशा पद्धतीनं हा आमच्या नवरा बायकोच्या पंधरा तारखेला व्हिडिओ होता, म्हणजे लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यावर आतापासूनच भांडणं. आता मी पंधरा दिवस भांडणं केले तर कुठं मग पंधराव्या दिवशी मला साडी भेटन, पंधरा दिवस नाही तर ते आणतच नाही, त्याच्या आठवणी सुद्धा राहत नाही. ते म्हणतो लय दुःखद दिवस आहे म्हणून मला ते आठवण करू वाटत नाही, तरी सुद्धा मला त्या दुःखद दिवसाची त्याला आठवण करून द्यावं वाटते. तर बाकीचे हे जे भांडणं तंडणाचा जो विषय आहे ना तो असा हे करायचा. वास्तविक पाहता आमचे भांडणं वगैरे काही नाही, तर पण आवाज मोठा आहे त्याच्यामुळे असं वाटतं लोकांना. हं?